नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो होतो आज चांदगाव.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
मनोज जगन्नाथ गायकवाड.
तर मनोज भाऊ यांनी गेल्या वर्षी आपलं खत वापरलेलं होतं आणि त्यांना गेल्या वर्षी कसे रिपोर्ट आले आणि त्याच्यानंतर त्यांनी आता गेल्या वर्षी चांगले रिपोर्ट आल्यामुळं त्यांनी जवळजवळ आठ एकरासाठी खत घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की गेल्या गेल्या वर्षी त्यांना कांद्याला कसा रिपोर्ट आला.
रिपोर्ट एकदम मस्त आला आणि ॲव्हरेज बी वाढलं, टिकवण्याची क्षमता बी चांगली.
हम्म. हम्म. तर बघू शकताय शेतकरी बांधवांचे जे Jay Kisan Green India Technology कंपनीला जो प्रतिसाद मिळतोय तो रिपोर्टमुळे मिळतोय की आपण शंभर टक्का त्यांना चांगले रिपोर्ट आणून दिलेले आहेत. आणि कांदे इतके जोमात होते की त्या एरियामध्ये कोणाला नव्हते.
पाणी कमी पडलं, पाणी कमी पडलं.
धरण आटल्यामुळं पाणी कमी पडलं होतं शेवटचं, तरी पण ते कांदे ओढून आले, चांगले कांदे निघाले. आणि चालू वर्षी तब्बल त्यांनी आठ एकरासाठी खत घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर अजून दोन एकरासाठी नंतर त्यांना लागणार आहे, पण रोपाचं कमी जास्त असल्या कारणाने ते नंतर घेणार आहे.
नंतर घेणार.
तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ आपण जे शेतकरी बांधवांचे टाकलेले आहेत त्यांना चांगले रिपोर्ट काढून दिलेले आहेत आणि त्यांचे कांदे साठवणुकीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते बघा आणि एकदा अवश्य ऑर्डर करा, अवश्य वापरून बघा. धन्यवाद मनोज भाऊ.
धन्यवाद.
जवळजवळ आठ एकराला आता एकदम, आणि आता हा चालला आहे भग्गाव. तर गेल्या वर्षी भग्गावला पण माल दिला होता आणि आता सहा एकराचा माल भग्गावसाठी जातोय. तर इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा आणि आमचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.